Shravan Rapanwad Congress पक्षाचा पदाधिकारी आहे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपद आहे. आत्ता होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये माझी पत्नी उच्च शिक्षित असून डॉक्टर दीपाली श्रावण रॅपनवाड यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी देऊन या ठिकाणी लढवण्यास आदेश दिलेला आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी आम्ही घेऊन निवडणूक लढवित आहोत. या ठिकाणी आमचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षपद निवडून येण्याची आम्हाला खात्री आहे. आता फॉर्म भरलेले, उमेदवारी अर्ज दाखल केलेले पाच सहा उमेदवार आहेत, पण त्यापैकी तीन तरी उमेदवार राहतील आणि तिरंगी लढत होईल. तिरंगी लढतीमध्ये या ठिकाणी राजकीय गणित लावत असताना जाती समीकरणामध्ये काँग्रेसचा विजय समीप आहे आणि मी आयुष्यभर केलेले गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मी जे काही कार्य केलं आहे मुखेडमध्ये, मग घरपट्टी आंदोलन असो, भरमसाठ वाढलेली याच राठोड बंधूंनी वाढवलेली घरपट्टी, त्या विरोधात मी तीव्र आंदोलन केलं होतं नागरिकांच्या सहकार्यानं. त्याचबरोबर इथल्या पाणीपुरवठ्यासाठी केलेले उपोषणं असतील किंवा इथल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांच्या विरोधात किंवा या या ठिकाणच्या नाली व्यवस्थेमध्ये पुन्हा वीज पुरवठ्याबाबतीत आम्ही जे काही आंदोलनं केले त्या आंदोलनाचं यश म्हणून नक्कीच या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन मला नगराध्यक्षपदी आणि आमच्या नगरसेवकांना निवडून या ठिकाणी आम्हाला आशीर्वादाची थाप आमच्या पाठीशी देईल.
नाळीकर, काँग्रेस शहराध्यक्ष मुखेड. होऊ घातलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षा पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष या पदासाठी डॉक्टर सौ दीपाली श्रावणजी रॅपनवाड सह शहरातील सर्व प्रभागात काँग्रेसने उमेदवारी देऊ केलेली आहे. आणि शहराचा शहराची परिस्थिती पाहता या शहरामध्ये शहराची बेकार अवस्था या भागात झालेली आहे. कचऱ्याचा प्रश्न असेल, घंटागाडीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रुग्णालयाचा प्रश्न असेल, सामान्य माणसांच्या मूलभूत गरजांचा प्रश्न असेल, या बाबतीमध्ये या ठिकाणचे आमदार आणि त्यांची यंत्रणा कुचकामी ठरलेली आहे. आणि येणाऱ्या नगरपरिषदेच्या या निवडणुकीत आमचे काँग्रेस पक्षाच्या नगर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ दीपाली डॉक्टर दीपाली रापणवाडजी आणि त्यांच्यासह सर्व आमचे उमेदवार निवडून येण्याची शंभर टक्के खात्री काँग्रेस शहराध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी देऊ इच्छितो.
मी रऊफ बशीर साहेब शेख आणि माझे साथी पांडुरंग अडगुलवाड आणि आमचे वरिष्ठ नेते श्रावण रॅपनवाड, आम्ही फुलेनगर वार्ड क्रमांक एकमधून काँग्रेसतर्फे उमेदवार आहो आणि आम्ही निश्चित आम्हाला लोक मतदान करतील, निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे. आणि फुलेनगरमध्ये निवडून आल्याच्या नंतर फुलेनगरमध्ये आमचा आमचा पहिला समजात मुद्दा राहील एक छोटा मोठा सरकारी हॉस्पिटल आणि दुसरा मुद्दा राहील की फुलेनगरमध्ये काही बरेच लोकांचे घरं नावावर नाहीत, ते नावावर लावायची कोशिश आणि पूर्णपणानं ताकद ताकदीनं आम्ही पूर्ण करीन आणि जेवढे बी घरकुल शिल्लक राहिलेले आहेत ते घरकुलचं बी काम पूर्ण ताकदीनं आम्ही पूर्ण करणार आणि नालीचे, रोडचे जे बी विकास कामं आहे ते बिलकुल आमचं काँग्रेस पक्षाकडून आणि आमच्या उमेदवाराकडून निश्चित आम्ही पूर्ण काम करीन आणि पूर्ण लोकांचं मन आणि विश्वास पूर्ण काम करून जिंकीन.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.